बंजारा समाज हा संबंध महाराष्ट्रभरामध्ये आरक्षणासाठी रस्त्यावरती उतरलेला आहे. आपल्यासोबत याच विषयावरती बोलण्यासाठी पालघरचे आमदार राजेंद्र गावित आहेत. सर, काय सांगाल, आपण एक आदिवासी आमदार आहेत आणि बंजारा समाजाची रास्त मागणी होते की ST मधून आम्हाला आरक्षण द्यावं.
या ठिकाणी बंजारा समाज असो किंवा धनगर समाज असो, बरं का, की प्रत्येक जण या ठिकाणी आदिवासी समाजामध्ये समाविष्ट त्या ठिकाणी मागणी करतो आहे, परंतु ती मागणी करताना त्याचे काही नाम्स आहे. मानवशास्त्रज्ञांनी जे काही नाम्स ठरवलेलं आहे, कुठल्याही नाम सादृश्याचा किंवा कुठलंही साधर्म्य आदिवासी बांधवांशी बंजारा समाजाचं त्या ठिकाणी कुठलंही रोटीबेटी व्यवहार म्हणा त्या ठिकाणी जुळत नाहीत असं. आणि आज आदिवासी बांधवांची परिस्थिती अशी आहे की सकाळी काम केलं तर संध्याकाळी खायला मिळत नाही. अनेकदा त्या ठिकाणी कुपोषणासारख्या घटना घडतात आणि म्हणून या बंजारा समाजाने जी काही मागणी केलेली आहे, हैदराबाद गॅजेटचा तो त्यांनी तो आधार घेतलेला आहे, तो पूर्णपणे चुकीचा आहे. मी या ठिकाणी एवढंच म्हणेल की प्रत्येकाला एक मोर्चे काढायचा आहे किंवा आंदोलन करायचं आहे किंवा मागणी करायचा अधिकार आहे, परंतु राज्य सरकार आणि केंद्र सरकारने त्या बंजारा समाजासाठी एक वेगळं आरक्षण द्यावं, त्यांचं या आदिवासी अनुसूचित जमातीमध्ये त्यांचा समावेश करू नये, अशी आमची 24 आमदार आणि 4 खासदारांची त्या ठिकाणी मागणी आहे. आणि मला आशा आहे की निश्चितच राज्य सरकार याच्यातून त्या ठिकाणी मार्ग काढतील.
सर, नक्कीच आपण सरकारमध्ये आहोत आणि सरकारकडे याबाबत काय पाठपुरावा करणार आहेत का? जर आरक्षण जर अंमलात आणलं तर यापुढे काय भूमिका असेल आपली?
हे बघा की या ठिकाणी लवकरच ट्रायबल ॲडवायझरी जी कमिटीची जी मीटिंग आहे त्या मीटिंगमध्ये आम्ही 24 आमदार आणि 4 खासदार त्या ठिकाणी आम्ही मागणी करणार आहोत की आदिवासींच्या अनुसूचित जमातीमध्ये अन्य कुठल्याही तत्सम जमातीच्या त्या ठिकाणी त्याच्यामध्ये समाविष्ट करू नये. इतरांना जर ज्यांची मागणी आहे त्यांना त्या ठिकाणी जरूर त्यांना आरक्षण सरकारने द्यावं, परंतु आदिवासी समाजामध्ये त्या ठिकाणी त्यांनी समावेश करू नये. आणि <clears throat> त्यासाठी आम्ही सगळे लोकप्रतिनिधी एक सामाजिक दायित्व म्हणून आम्ही त्या ठिकाणी सरकारकडे आम्ही अशा प्रकारे मागणी करू. आणि खरं म्हणजे हा दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये असं याची त्या ठिकाणी निश्चितच आम्ही काळजी घेऊ.
निश्चितच आपण जर बघितलं असेल तर या ठिकाणी सरकारकडे या संदर्भात पाठपुरावा करणार असल्याचं देखील आमदार राजेंद्र गावित यांनी सांगितलेलं आहे. संदीप गायकवाड, APS Marathi, Palghar.